आज मी मिरची फ्राय करणार आहे. ह्या अशा जाड जाड मिरच्या मी आणलेल्या आहेत. आता यांना मी स्वच्छ धुवून मधून चीर पाडून घेणार आहे. आता आपण मिरचीला मध्ये चिरा पाडून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. ह्या अशा चिरा पाडून मध्ये आपल्याला इथे मिश्रण भरायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर या आतल्या बिया तुम्ही काढून टाकू शकता, मी काढत नाही, मी तशाच ठेवते. या पद्धतीने आपण चिरा पाडून घ्यायच्या आहे. सगळ्या मिरच्यांना आपण अशा पद्धतीने चिरा पाडून घेऊया. सर्व मिरच्यांना चिरा पाडून झालेल्या आहेत. आता आपण यात वाटण भरून घेऊया. मिरची फ्राय करण्यासाठी लागणारे साहित्य: शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, हिरवी मिरची, लसूण, जिरे, हळद, धना पावडर आणि कोथिंबीर. आता हे सगळं मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे व फोडणीसाठी कढीपत्ता. हे मिश्रण आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण यात चवीपुरतं मीठ घालूया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया या पद्धतीने. आणि आता आपण या मिरच्यांना चिरा पाडून घेऊया व मिश्रण हे मिरच्यांमध्ये भरून घेऊया. सर्व मिरच्यांना चिरा पाडून झालेल्या आहेत. आता आपण यात हे वाटण भरून घेऊया. हे अशा पद्धतीने आपल्याला भरायचं आहे आणि असं प्रेस करून व्यवस्थित ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने सर्व मिरच्या आपल्याला हे वाटण भरून घ्यायचं आहे. मसाला आतपर्यंत व्यवस्थित दाबून भरायचा आहे. अशा पद्धतीने आपण आता सर्व मिरच्या मसाला भरून घेऊया. मिरच्या आपल्या सर्व व्यवस्थित भरून झालेल्या आहेत. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. फ्राईंग पॅन गॅसवर तापत ठेवलेला आहे. फ्राईंग पॅन तापलं की आपण त्यात तेल सोडूया. दोन ते तीन चमचे तेल मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तेल चांगलं व्यवस्थित तापलं की आधी आपण यात हे कढीपत्ता टाकूया फोडणीसाठी. आता आपण एक एक मिरची फ्राईंग पॅनमध्ये फ्रायसाठी सोडूया. अशा पद्धतीने आपल्याला मिरच्या ठेवायच्या आहेत. आता आपण फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढूया. सगळ्या मिरच्या व्यवस्थित परतून झाल्यावर परत यावर दोन ते तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढूया. मिरची आपली दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित फ्राय झाले का पाहूया. हम्म. दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता यांना झाकण न ठेवता पाच मिनिटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. आता आपण झाकण न ठेवता फ्राय करणार आहोत. आता मस्त नरम झालेले आहेत. आता व्यवस्थित फ्राय होतील. आपण झाकण न ठेवता पाच मिनिटांसाठी यांना व्यवस्थित दोन्ही बाजूनी फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. दोन्ही बाजूनी ही मिरची आता व्यवस्थित आपण भाजून घेतलेली आहे. आणि आता हे दाबून बघायची, अशी नरम लागली की समजायचं आपली मिरची व्यवस्थित शिजलेली आहे, फ्राय झालेली आहे. आता आपण हा उरलेला मसाला, हे वाटण यावर टाकायचं आहे.
आणि वरून ही चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सर्व मिरच्यांना व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. आणि आता आपली ही मिरची खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय. गरम गरम मिरची फ्राय खाण्यासाठी तयार आहे. एन्जॉय.